Smart Ahmednagar News.
फडणवीस सरकारने दावोसमधून आणलेल्या गुंतवणुकीसंदर्भात श्वेतपत्रिका काढावी, नाना पटोले. मुंबई प्रतिनिधी. दावोसमध्ये 61 कंपन्यांशी केलेल्या करारामधून 15.70 लाख कोटींची गुंतवणूक व 15.95 लाख रोजगार निर्मिती होणार असल्याचा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. राज्यात मोठी गुंतवणूक आली तर त्याचे स्वागतच केले पाहिजे, पण केलेला करार व वस्तुस्थिती काय, यात कोणते सत्य दडले आहे, हे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करावे अशी मागणी करत यापूर्वी करार झालेले आहेत म्हणून एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस सरकारने दावोसमध्ये जाऊन महाराष्ट्रात आतापर्यंत आणलेली गुंतवणूक व त्यातून निर्माण झालेले रोजगार यावर एक श्वेतपत्रिका काढावी असे मत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केले. टिळक भवनमध्ये पत्रकार परिषदेत बोलताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की, दावोसमध्ये फडणवीस यांनी करार केलेल्या 61 कंपन्यांमधील 51 कंपन्या भारतातीलच आहे. यातील 43 कंपन्या मुंबई पुण्याच्या तर काही कंपन्यांची कार्यालय मंत्रालयापासून हाकेच्या अंतरावरच आहे. फक्त 10 कंपन्या विदेशातील आहे. सिडको आणि बुक माय शो यांच्यामध्ये दावोस येथे 1500 कोटी रुपयांचा करार करण्यात आला. कोल्ड प्लेच्या तिकीट विक्रीचा काळाबाजार केल्याप्रकरणी बुक माय शोची मुंबई पोलीस चौकशी करत आहे. तर बोगस कागदपत्रे तयार करून पवईतील जयभीम नगरमध्ये तोडक कारवाई केल्याप्रकरणी चौकशी सुरू असलेल्या हिरानंदानी कंपनीसोबतही सरकारने करार केलेला आहे. तसेच या कंपनीने कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये घोटाळा केल्याप्रकरणी सीबीआय चौकशीही सुरू आहे. गुन्हेगार कंपन्यांसोबत करार करून सरकार त्यांना काळाबाजार करण्याची सूट देत आहे का? तसेच उद्धव ठाकरेंच्या स्वबळावर लढण्याच्या घोषणेवर भाष्य करताना नाना पटोले म्हणाले की, उद्धव ठाकरे यांच्या घोषणेचे स्वागत आहे. ते शिवसेना पक्षाचे प्रमुख आहेत व प्रत्येक पक्षाला आपल्या पक्षाचे धोरण ठरवण्याचा अधिकार आहे. त्यानुसार ठाकरेंनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडली आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत. ज्यावेळी या निवडणुका जाहीर होतील त्यावेळी स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून काँग्रेस पक्ष आपला निर्णय घेईल असे काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी स्पष्ट केले. इंदापूर प्रतिनिधी राजू पाळेकर.